श्री बेताळ देवालयाच्या नूतन मंदिर आणि मूर्ती प्रतिष्ठापना समारंभाच्या पूर्वसंध्येला श्रद्धानंद परिवार पैंगीण आणि स्वरधारा पेडणे संयुक्तपणे सादर करीत आहेत पंचईग्राम गाती गीत रामायण श्री गदी माडगुळकर विरचित आणि श्री सुधीर फडके स्वररचित सुमधुर गीतांचा आणि नृत्याविष्काराचा कार्यक्रम तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता स्थळ श्री बेताळ देवालय महालवाडा पैंगीण पर परत रामायो रामा रामायो परत जाता रामा पर जवळ पांच वर्षांनी हो संकल्प पूर्ण झाला ह्या एकंदर जीर्णोद्धाराच्या कार्यात एकंदर तीन कोटी सुमार खर्च आसा आनी आणि सगळो खर्च समस्त भावीक आणि भक्तगण ह्यांच्या देणगी देणगी स्वरूपातल्या तसेच वेगवेगळ्या माध्यमातल्या जे निधी गोळा झाला तातुतल्यान ज्लो असा आणि हे सांगपाक खूप बरं दिसता की बेताळची इतकी सास असा की कोणाकच आग्रह करणार प्रत्येकच्या आपल्याल्या नुसार आणि ते बी त्याची काही वेळा असे दिसता की ज्यां खरोखर म्हणजे ऐपत ना बी ताणी आपल्यालो पोटाक चिंक काढून ह्या देवा देवाच्या ह्या कार्याक आपलो पैसो निधी दिल्लो आसा हातूंत बऱ्याचशा जाणांनी श्रमदान के केल्लें आसा बऱ्याचशा जाणांनी अर्थदान केल्लें आसा बऱ्याचशा जाणांनी आपल्याल्या आपल्या बागा बागायत बागायतीतले वृक्ष आणि जे जे किती असा आपली ते ह्या कार्याक दिल्लें आसा स्वरूपात ज्ञान हे देवालयाचे कार्य पूर्ण झाले असा आणि ह्या आमकां खूप आनंद जाता आणि आज ह्या वर्ष अठ्ठावीस तारीख ते अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस ते एक मे दोन हजार चोवीस ह्या चार मूर्ती प्रतिष्ठापना सोहळो तसेच शिखर कलश सोहळ संपन्न आसा एकोणतीस तारखेक शिखर कलश सोहळा संपन्न जातलो आणि एक मेक मूर्ती प्रतिष्ठा सोडून संपन्न झालं सकाळच्या साडे नवांत ह्या कार्याचा मुहूर्त असा ह्या वेळार सांगून दिसता की सगळ्या आमच्या पैंगीण लोये खरगाळ इत्याच गाव गाँच, ह्याच गांवची न्ही तर जे ह्या गांवचे आणि ह्या देवालयाच्या संबंधित जे भायर सगळे गोंयां असतात त्या सगळ्यांनी ह्या कार्याक हातभार लागल्यानं तां सगळ्यांना आवाहन करतात दे की तांणी ह्या कार्यक्रमाक मुजरत येऊचे आणि ह्या आनंद सुवाळ्यात सहभागी जावचे दे। तसेच देवालयाच्या देवाच्या कृपा प्रसादाकय पात्र समस्त भाविकां देवालय कमिटी दर्मेन आवाहन सांगेशचे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले आसात ह्या सांस्कृतिक कार्यक्रमा पैकी पहिल्या दिसा म्हणजे सत्तावीस एप्रिल ह्या दिसाक दशावतारी खेळ दौरिल्ली असा ज्याचे नाव असा मे एकादशी प्रताप सांजेच्या सात हा या कार्यक्रम सुरू जातले अठ्ठावीस तारखेक मेघा संगीत केंद्रामार्फत मेघा स्वर सांज हो कार्यक्रम संपन्न जातो तसेच एकोणतीस तारखेक सोमाराक बेताळ गाथा हो खास बेताळाच्या महिमा वर्णन करपी असो कार्यक्रम दवरिल्लो आसा त्याचप्रमाणे तीस एप्रिलाक सांजेचे ह्या बेताळ जीर्णोद्धाराच्या निमित्तान संपूर्ण बेताळाचे वर्णन करपी आणि बेताळाच्या बेताळाची जी पळय वेगवेगळ्या दोड्या जात्रा म्हणत किंवा टक हे उत्सव आणि बेताळाच्या एकंदर हाची माहिती दिवपी असं एक अशी एक स्मरणिका आम्ही काढिली असा ह्या स्मरणिकेचे प्रकाशन सांजेचे साडेपाचा दौरिल्ली आसा या स्मरणिकेच्या प्रकाशना नंतर त्या दिसा खास आमच्या श्रद्धानंद विद्यालय आणि सगळे स्वरधारा पेटणी हांच्या माध्यमांतल्यान पंचग्राम गाजीजीत रामायण व खाशेलो कार्यक्रम नंतर एक मे सांजेचे चार वरांची सभा कार्यक्रम जातो सत्कार सोहळं जातो आणि ह्या संपूर्ण कार्याचा आढावा घेऊी त्या त्या दिस सगळ्यांचे सगळ्यांक माहिती दिवपी असे अहवाल वचन जातले आणि ताज्यानंतर ताजे उपरांत खास थंच्या लोकांनी तयार बसयले नाटक जातले गणपूजी तर ह्या सगळ्या कार्यक्रमां सकाळच्या धार्मिक विधी आणि सांजेच्या या कार्यक्रमां सगळ्यांनी उपस्थित राहचे एक मेक ह्या ह्या दिसा दनपरांची महापूजा आणि महाप्रसाद असतो संपूर्ण जे लोक असले भाविक आसतले तांकां महाप्रसाद तसेच बाकीच्याय दिसांनी जे जे उपस्थित आसतले तांकांय महाप्रसाद